गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज प्रथमतः आषाढी एकादशी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज एकादशी निमित्त आज भरपूर वारकरी पंढरपुरात जातात, जो सगळ्या गरिबांचा, श्रीमंतांचा, सगळ्यांचाच देव आहे. आणि आपण तसंच हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं असं गाय या गोठ्यावरती मी आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, श्रीगोंदा तालुक्यात हा गोठा आहे या सरांचा. तुमचं नाव सांगा एकदा.
मी प्रशांत भापकर. आपलं मुरली गोशाळेत आपलं स्वागत आहे.
हे बघा, तुमची यांच्याकडं भरपूर व्हरायटीच्या गाय आहेत. कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या आहेत सांगू शकता का?
आपल्याकडे कांकरेज आहेत, गीर आहेत, दोनच आहेत आणि देशीमध्ये आहेत.
गिर गाय. देशीमध्ये.
देशी गाई सगळ्या.
हे बघा, किती जवळून वाटतंय. आपण पवित्र मानतो गायला. पलीकडच्या बाजूला बघा, त्यांना चारा कुठून आणता का सगळा विकत आहे?
चारा विकत आहे सगळा.
सगळा विकत आहे.
हां.
हे श्रीगोंद्यात वडे रोडला आहे, Mac मॅक्स केअर जवळ, मेडिकेअर हॉस्पिटलच्या जवळ आहे.
BSNL office, Max care जवळ, सॉरी मेडिकेल जवळ,
हे पलीकडे त्यांच्या चाऱ्याची सोय केलेली.
छोटे जे आहे ना त्यातले घ्या.
हे बघा, हे मुक्त सोडता का या बाजूला कधी?
हो हो हो.
मोकळं सोडण्यासाठी? बर.
कारण नैसर्गिक त्यांना मोकळं फिरायची सवय असते.
सरासरी गाय किती दूध देते काय?
एक 10 लिटरपर्यंत दूध मिळतं आपल्याला.
बरं. हे व्हरायटी ज्या व्हाईट कलरच्या आहेत, आतमधून गेले होत मारतील का त्या?
नाही नाही मारत.
चला तुम्ही पुढं.
सर सर या.
किती तुमचे ही घ्या ना, गाय भीती वाटते मला.
काहीच करणार नाही तुम्ही, या.
नाही ना, ती पाया हाना.
काहीच करणार नाही तुम्ही, या बिंदास सावकाश.
हां हां. हे बघा, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या आहेत. त्यांच्या शिंगावरूनच लक्षात घ्या.
त्या लाल ज्या आहेत त्या आपल्या गिर आहेत आणि बाकी ज्या आहेत त्या सगळ्या कांक्रेज आहेत.
ह्या लाल गिर गाय आहेत ना,
कांक्रेज म्हणजे काय, कृष्णाची गाय म्हणतात तिला.
कृष्णाच्या. हां, गवळी.
हां हां, अशा आहेत.
हां, किती प्रेम आहे त्यांच्या. बघा ही प्रेमाने.
नाही काय करणार नाही तुम्हाला,
हे बघा,
ते खाण्यासाठी तसं हे करतो.
तुम्ही अख्ख्या श्रीगोंदाकरांना दूध देतात, जवळजवळ 100 लिटर दुधात जात असत त्यांचं सकाळ संध्याकाळी. चला, हे बघा, हे प्रेमाने हात फिरवलं तरी त्यांना किती छान वाटतंय. भीती पण वाटते कारण की नवीन आहे मी यांच्यासाठी, पण तुमच्यासाठी रेग्युलरच आहे. या जवळ या. हे बिल्ले आहेत काय सगळे यांच्या ठोकलेले?
हां, यांचे रजिस्ट्रेशन आहेत, म्हणजे जसे आपले आधार कार्ड आहेत ना त्या पद्धतीने यांची नोंदणी करणं गरजेचं आहे.
हां, बरं, याचे प्रोडक्ट बनवता ना तुम्ही, ते मला दाखवा एकदा.
हां
चला. हे बघा, यांचं ऑफिस प्लस यांचं स्टोरेज रूम, सगळं जे काय प्रोडक्ट बनवलेले आहेत. मला वन बाय वन सांगू शकता का हे गिरण कशी कशी?
हां हां, हे आपलं लाकडी गाणं आहे, लाकडी प्लस दगडी असं दोन आहे. आणि ती मशीन आहे ते पूर्ण लाकडी आहे. यात आपण शेंगादाणा, सूर्यफूल, करडई, तीळ, जवस, मोहरी, खोबरं, बदाम, एरंड, सोयाबीन सोडता बाकी सगळं तेल काढतो आपण यातून.
हे.
आणि तेच आपण इथं विकायला ठेवतो. जरी दुसऱ्या कोणाचं असेल तर आपण काढून पण देतो.
हां.
पेंड आपल्याला आणि नॉमिनल चार्ज घेऊन तेल त्यांना देतो, जेणेकरून हीच पेंड आपण आपल्या गायींना वापरतो.
गायींना वापरतोय. बरं, हे प्रोडक्ट सांगा मला.
त्याचं
हे तेल ते कोणी तूप पण असेल, तेल पण असेल, ते सांगा.
तूप आहे ना.
अरे वा, हे गावरान गायचे.
आता हे तूप आहे. हा, 1000 ml म्हणजे 1 लिटर तूप आहे.
हां, 1 लिटर.
आता त्याची किंमत आहे 3000 रुपये किलो, म्हणजे लिटर प्रमाणे.
हे याची सरासरी सांगा ना आता.
याचीच ना 3000 रुपये लिटर प्रमाणे आपण विकलं जातं.
3000 आहे.
कारण 1 किलो तूप बनवायला आपल्याला 32 लिटर दूध जातं.
अरे बाप.
32 लिटर दूध म्हणजे आज रुपये 24 रुपयाचं दूध झालं. बाकीचे प्रोसेसिंग, पॅकिंग खर्च हा मिळून आपण 3000 रुपयाला ते विकलं जातं.
बरं, हे वरती काय आहे मला सांगू शकता का? वरती वरती
हे आपलं गोखूर खत आहे. गोखूर म्हणजे गायींनी तुडवलेलं खत. हे टेरेस गार्डनसाठी आपण वापरलं जातं. टेरेस गार्डन कुंड्यांसाठी, याच्यासाठी, त्यासाठी छोटे छोटे पॅक करून ठेवले.
टेरेसवरचे छोटे छोटे कुंड्या.
शेणापासून आपण असे गणपती बनवलेले आहेत. म्हणजे दुधाव्यतिरिक्त आपल्याला काय करता येईल त्याच्यासाठी शेणापासून गणपती आहेत. हे गोमूत्र अर्क आहे. मानवी आरोग्यासाठी पिण्यासाठी वापरलं जातं. वेगवेगळ्या आजारांवरती वेगवेगळ्या प्रकारचं अर्क वापरलं जातं. त्याच्यानंतर हे गौरी बनवलेली आहे अशी. हे शॅम्पल पीस ठेवलेले आहेत आता. अशा पद्धतीने गौऱ्या बनवल्या जातात अग्निहोत्र करण्यासाठी.
हां हां.
त्यानंतर मंजन बनवलं जातं, शॅम्पू बनवला जातो गोमूत्रापासून, पंती बनवली जाते.
आणि ते ड्रममध्ये काय मांडलेलं आहे ते 5 लिटरचा ड्रम, ते कसलं तेल आहे हे पण?
तेल आहे, तेल आहे. हे अशी पंती बनवली जाते. हे शेणाची पंती आहे पूर्ण.
हां
हे दिवा याच्यात लावल्यानंतर पूर्ण पंती जळती. त्यानंतर आपण हे असे धूप बनवले जाते शेणापासूनचे.
हां. हे बाय प्रोडक्ट भरपूर आहे इथं, इथं दाखवलं हे सगळे तुम्हाला.
हे बाय प्रोडक्ट. हा शेणापासून साबण बनवला जातो.
हे भरपूर प्रोडक्ट आहेत बघा इथं छोटे छोटे.
आणि हे बाकीचे वेगवेगळे तेल आहेत. आता हे आपलं सूर्यफूल तेल आहे.
हां.
आता बाकीच्यांचे स्टिकर करणं बाकी आहे, त्यामुळे मी दाखवतो.
हे सगळं लाकडी घाण्यावरती.
हे करडई तेल आहे. आता दोन्ही तेलातला फरक तुम्हाला दिसतोय.
हां.
हे शेंगादाणा तेल आहे.
कोणतं वापरलं जातं जास्त, आपण कोणतं वापरतो खाण्यासाठी?
तुम्हाला मी सांगतो एकदा. आता या तिन्ही तेलांचा रंग वेगळा आहे.
हां
मार्केटमधलं जर तेल घेतलं तर तिन्ही तेलांचा रंग सेम दिसतो, सेम चव, सेम रंग, बदल काहीच नसतो, कारण ते सगळं पाम ऑइल असतं.
हां.
तुम्हाला जर आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर तुम्ही समोर येऊन उभं राहून आपल्याकडून तेल काढून घेऊन जाऊ शकता. जर तुमच्याकडे बियाणं नसेल तर तुम्ही आमचंही घेऊन जाऊ शकता.
हां.
आणि जनरली करडई आणि सूर्यफूल हे वापरणं जास्त गरजेचं राहतं, कारण त्यात फॅटचं प्रमाण कमी राहतं.
नाही आपण हां.
जे काही त्यातले घटक आहेत ते शरीरासाठी पूर्णपणे पोषक आहेत. थंडीमध्ये आपण शेंगादाणा, तीळ आणि खोबरं हे वापरणं गरजेचं.
पाम ऑइल म्हणजे हे सगळं हायब्रिड
पाम ऑइल म्हणजे सगळं पाम वनस्पतीपासून बनवलेलं आणि हायब्रिड आहे.
हायब्रिडच म्हणायचं सगळं ते.
आणि बाकीच्या देशांमध्ये त्याला पूर्ण बंदी आहे, फक्त भारतामध्ये ते पण काही प्रमाण पर्सेंटेजमध्ये यात मिक्स करायची परवानगी आहे. पण आता कंपन्या 90%पेक्षा जास्त त्यात मिक्स केलेलं जातं.
ते पाम वापरलं हे सगळं
हा, आपल्याकडे त्या पद्धतीने जवस तेल आहे, तीळ तेल आहे. तुम्हाला
हे कशासाठी यूज का खाण्यासाठीच?
हे खाण्यासाठी जवस तेलाचा फायदा आहे शरीरातले अतिरिक्त चरबी वितळवणं.
जिमवाल्यांनी श्रीगोंदाकरांनी तर आवर्जून येऊन घेऊन जा. जवळपासच्या विभागात ते मी
खोबरे तेल आहे.
हे खोबरेच तेल पण आहे का हे?
हा,
हे व्हाईट कलरचं खोबरेच तेल आहे का?
व्हाईट कलर खोबऱ्याचे. हे मोहरीचे.
आणि मोहरीचं काय यूज?
तुम्हाला प्रत्येक तेलाचा मोहरीचा मसाजसाठी वापरलं जातं.
मसासाठी. हां,
UP बिहारमध्ये खायला पण वापरलं जातं.
मोहरीच तेल म्हणजे इंजोर्ड झालं कुठं काय त्यासाठी चोळण्यासाठी चांगलं आहे ते.
हा, त्यासाठी पण चांगलं जातं.
हे भरपूर पुस्तकं पण वाचताय वाटतंय तुम्ही. हा?
एरंड तेल पण आहे. एरंड तेल पोटाच्या आजारासाठी वापरलं जातं.
हे सगळे त्यांच्याकडे बाय प्रोडक्ट आहेत, असं कोणताच हे नाही आहे ते. आणि विशेष सगळ्यांना मुरली नाव आहे, म्हणजे जे
मुरली नावाने आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपलं.
हां ते मुरली चांगलं नाव आहे. श्रीकृष्णाची मुरली वाजते.
हा, ही शेणाची याच्यापासून आपण गळ्यात घालण्यासाठी माळ बनवलेली. याचं कारण असं आहे, निगेटिव्ह एनर्जी कुठली पण आपल्याकडे राहत नाही आणि अँटी रेडिएशन आहे.
अरे वा.
आता तुम्ही माझा मोबाईल जरी पाहिला ना, याच्यात पाठीमागे एक शेणाचा तुकडा आहे. याचं कारण आहे की शेण गोमूत्र हे रेडिएशनला विरोध करणार आहे, त्याचा आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. हे वैज्ञानिक किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनाने त्याचा उपयोग आहे. आपण जरी एखादा त्याला धार्मिक जोड देऊन काय म्हणत असतं, अंधश्रद्धा आहे किंवा असं काही नसतं, त्याचा वैज्ञानिक उपयोग आहे, म्हणून आपण ते करतो.
श्रीगोंद्यात हे आता सांगितलं मॅक्स केअर हॉस्पिटलच्या एकदम जवळ आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही, म्हणजे आवर्जून कोणी व्हिडिओ पाहत असतील त्यांचे संपर्क साधा.
आपला मोबाईल नंबर आहे 9860427213. मुरली गोशाळा, मुरली लाकडी तेलघाणा, शनी चौकापासून एक 500 मीटर अंतरावरती आहे. मेडिकेअर हॉस्पिटल आणि BSNL ऑफिसच्या जवळ आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, पाहून घ्या.
आवर्जून अवश्य भेट द्या. समोर पहा सगळं ते काय असेल ते.
हा,
आता व्हिडिओ तर सगळं तुम्हाला त्यांचा गोठा ते सगळं दाखवलेलं आहे. हे लाकडी घाणा ते पाठीमागं आहे आणि प्रोडक्ट पण इथं मांडलेले आहेत. कोणी आपण कसं आपल्या डब्याने तेल नाही सवय असती, चला किराणा भरायला आलं की घेऊन जातो. आवर्जून असे तेल वापरत चला. हे सगळ्या व्हरायटीचे तेल आहेत. हा, बोला.
त्यातली एक गोष्ट आहे, आपण जे बाहेरचं मार्केटचं तेल वापरतो त्याच्या प्रमाणामध्ये हे तेल कमी लागतं, कारण याचं प्रमाण कमी लागतं. आपल्याला किमती जास्त आहे.
बरं, किमतीत काय फरक?
आता तुम्हाला जर मार्केटला तेल 180 रुपयापर्यंत मिळत असेल तर आपलं 300 रुपये लिटर आहे, पण त्याच्या निम्मच तेल हे वापरणं गरजेचं जातं.
कारण एका माणसाला पर डे 15 ml पर्यंत तेल आवश्यक असतं आणि आपल्याकडे आता डब्याने तेल आणल्यामुळे ते जास्त प्रमाणात वापरलं जातं. हा एक दुष्परिणाम आहे त्याच्या आणि याच्या तुलनेत. जर तुम्हाला चार व्यक्तींना महिन्याला 1.5 लिटर तेल आपलं लागतं आणि बाहेरचं तेल तुम्हाला 3 लिटर गरजेचं असतं.
आवर्जून तुम्ही हॉस्पिटलला एवढं तेल खाऊन चरबी जाळण्यासाठी एवढी धावपळ करता, लाखोनी पैसे जातात परत. तुम्ही आवर्जून असे सुरुवातीपासूनच खाण्याचं नियोजन करा आणि थोडंफार शरीरासाठी वेळ द्या. एक तास तरी शरीराला वेळ दिल्यानंतर खाण्याला पण तेवढंच नंतर कठोर पाळलं पाहिजे. आणि आता आम्ही व्हिडिओ थांबवतो आणि तुम्ही आवर्जून या सरांना भेट द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.